बच्चे कंपनीपासून ते आजी आजोबाही पाणीपुरी अगदी मिटक्या मारत खातात.
पण यापुढे पाणीपुरीचा घास घेताना काळजी घ्या. आम्ही असं का म्हणतोय त्यासाठी पाहूयात खास रिपोर्ट.
पाणीपुरी हे नाव जरी ऐकलं तरी अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतं. गरमागरम रगडा, थंडगार आंबट गोड पाणी एका कुरकुऱ्या पुरीत जेव्हा जिभेवर ठेवलं जातं तेव्हा स्वादाची येणारी अनुभूती कोणत्याही शब्दात सांगता येणार नाही. अशी ही थंडगार पाणीपुरी खाताना आता मात्र सावध होण्याची गरज आहे. होय, कारण घाण पाण्यामुळे किंवा शिळ्या पदार्थांमुळे नाही, तर पाणीपुरी खाताना जबडा उघडताना विशेष विशेष अशीच काळजी घेण्याची नितांत गरज आहे. जर तुम्ही प्रमाणापेक्षा मोठं तोंड उघडलं तर तुमचा मालामाल विकली लॉटरी चित्रपटातला राजपाल यादव झालाच म्हणून समजा. असं आम्ही का म्हणतोय तर पहा, युपीतील औरैयामध्ये पाणीपुरी खाण्यासाठी इंकल देवी ही महिला एका हातगाडीवर आली. तिथं पाणीपुरी खाण्यासाठी तिनं तोंड उघडलं. पाणीपुरी अख्खीच्या अख्खी जिभेवर ठेवण्यासाठी तिनं मोठं तोंड उघडलं. तोंड तर उघडलं गेलं, पण तिचं तोंड काही केल्या बंद होत नव्हतं. तिचा जबडा अक्षरशः अडकला. तोंड बंद करण्यासाठी प्रयत्न करूनही तिचा जबडा हलत नव्हता. तातडीनं तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि डॉक्टरांनी तिला तपासल्यानंतर तिचा जबडा निखळल्याचं सांगितलं. यानंतर तिला सैफई मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये दाखल करून तिच्यावर शस्त्रक्रिया करावी लागली. घडल्या घटनेनंतर या महिलेवर शस्त्रक्रिया करणाऱ्या डॉक्टरांनीही अक्षरशः हात टेकले. मी माझ्या संपूर्ण आयुष्यात अशी केस कधीच पाहिली नाही, अशी प्रतिक्रिया या ऑपरेशन नंतर डॉक्टरांनी दिली.
माणूस तोंड खूप जास्त उघडतं त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली आपला जो जॉईंट असतो तोंडाचा, TM joint म्हणतो आपण, टेम्पोरोमॅन्डिब्युलर जॉईंट, हा जॉईंट आपला डिस्लोकेट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. पण शक्यतो स्वतःने प्रयत्न करणं टाळावं, लगेच हॉस्पिटलमध्ये व्हिजिट करावं. या कंडिशनमध्ये ऑपरेशन लागण्याचे चान्सेस खूप कमी असतात. ही घटना जर वारंवार होत असेल तर याला ऑपरेशन लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
पाणीपुरीच्या मोहापायी घडलेल्या या अविश्वसनीय घटनेनं मात्र देशभरात खळबळ माजवली आहे. कारण अनेकांची फेवरेट असणारी पाणीपुरी तुमचा जीव धोक्यात आणू शकते असंच या घटनेनंतर पाहायला मिळालं. त्यामुळे तुम्ही देखील जर आवडीनं पाणीपुरी खात असाल तर सावध व्हा. Bureau report, Saam TV Marathi.